पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरण ताजं असतानाच पुण्यात गेल्या काही काळामध्ये अपघाताच्या अनेक घटना समोर आल्यात. अशीच एक घटना शनिवारी रात्री जुन्या Pune नाशिक महामार्गावर घडली. dilip mohite यांचा पुतण्या mayur mohiteने ओव्हरटेक करताना समोरून येणाऱ्या दुचाकीला धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की या अपघातात दुचाकीवरील तरुणाचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी मयूरला ताब्यात घेतलं असून पुढील चौकशी करण्यात येते. या अपघाताबाबत ओमचे नातेवाईक काय म्हणाले ते पाहूयात.
तर आमच्या कुटुंबातील हा एकोण एकोणीस वर्षीय तरुण शिक्षण संपल्यानंतर नुकताच व्यवसायामध्ये लागला होता. आमच्या कुटुंबाचा आधार होता, एकुलता एक आमचा मुलगा होता. आज त्याचा अपघात झाल्यानंतर कळल्यानंतर निश्चित सर्वांना अत्यंत वाईट वाटलं. आम्ही भरपूर प्रयत्न केले, या ठिकाणावर मंचरला नेलं, खाजगी दवाखान्यात नेलं, त्यांनी त्या ठिकाणी उपचार देण्यास नकार दिला. नंतर शासकीय रुग्णालयात नेलं, परंतु तोपर्यंत त्याची प्राणज्योत मालवली होती.
दरम्यान या घटनेबाबत प्रत्यक्षदर्शींनी माहिती दिली आहे. अपघातानंतर मयूर फॉर्च्युनरमध्येच बसला होता असा प्रत्यक्षदर्शींचा दावा आहे.
फॉर्च्युनर कळंबच्या साईडनी पुण्या साईडला चालली होती आणि आम्ही मागणे मागणे येत होतो, तर फॉर्च्युनरवाला ओव्हरटेकला होता आणि त्या मुलाला उडवलं. ते मुलं वर उचलून परत त्या गाडीवर पडलं आणि त्यांनी काही उचललं वगैरे नाही. त्यांनी गाडी साईडला गेली. त्यांना आम्ही सांगितलं का तुम्ही गाडी इथंच ठेवा गाडी काय, ते म्हटले आम्ही आमचं बघू. ते त्याच्यामुळे मग ते निघून गेले लगेच.
या प्रकरणात पोलिसांनी तीनशे चार दोन हे कलम लावलं असून आरोपीला आता कोर्टात हजर करण्यात आलंय.
काल काल रात्री नऊ पंचवीस वाजण्याच्या सुमारास म्हणजे Pune नाशिक जुना हायवे कळंबकडे जाणारा जो रोड आहे तिथं टर्निंगवरती एक मोटरसायकल आणि फॉर्च्युनरचा अपघात झाला. त्याच्यामध्ये मोटरसायकल स्वार जो आहे ओम भालेराव हा एकोणीस वर्षाचा मुलगा मयत झालेला आहे आणि ज्या फॉर्च्युनरने धडक दिलेली आहे त्याचे चालक मयूर साहेबराव मोहिते म्हणून आहेत. ते Pune जिल्ह्यातीलच राहणारे आहेत. ते ओव्हरटेक करत असताना Pune बाजूकडून नाशिक बाजूकडे जाणाऱ्या मोटरसायकलच्या ट्रॅकवरती रॉंग साईडला फॉर्च्युनर कार गेल्याने समोरच्या राईट साईडच्या हेडलाईटच्या बाजूचा कारची धडक होऊन त्याच्यात तो जागीच मृत्युमुखी पडलेला आहे. त्यानंतर जे फॉर्च्युनरचे चालक आहेत यांनी पोलीस स्टेशनला येऊन अपघाताची खबर दिलेली आहे. त्यानंतर आमच्या पोलीस स्टेशनचे ए पी आय कांबळे साहेब व त्यांचा स्टाफ घटनास्थळी जाऊन बघितलं आणि त्यानंतर त्या मृत व्यक्तीला जिवंत आहे किंवा मृत आहे याचा खात्री करण्यासाठी ताबडतोब ॲम्ब्युलन्स बोलवून तात्काळ त्याला दवा उपचारासाठी मंचर हॉस्पिटलला रवाना केले होते. त्यामध्ये डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलेले आहे. त्याला हेड इंजुरी झालेली होती. रक्तस्राव जास्त झाल्यानंतर, जबरदस्त ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याच्यात तो मृत्यूमुखी पडलेला आहे. तर त्याच्यामध्ये मंचर पोलीस स्टेशनला तीनशे चार दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे I P C सेक्शनखाली. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि आरोपीला तपास पूर्ण करून चालू आहे आणि आरोपीला रिमांडसाठी मेहरबान कोर्ट कोर्ट इथे हजर करण्यासाठी आमची टीम गेलेली आहे, तपासी अंमलदार आणि ते आणि तपास चालू आहे. याच्यामध्ये कोणाची चुकी काय पूर्ण तपास झाल्यानंतर आम्ही निश्चित त्या स्टेजला जाऊन आम्ही आपल्याला कळवू.
हे प्रकरण समोर येताच dilip mohite patil यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पुतण्याने चूक केली असेल तर त्याला कायद्याप्रमाणे शासन होईल असं ते म्हणाले.
काल जो रात्री अपघात झाला तो रात्रीच्या वेळी झालेला अपघात आहे. अपघात झाल्यानंतर मला ज्यावेळेला फोन आला त्यावेळेला मी माझ्या पुतण्याला स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर व्हायला सांगितलं. पोलिसांनी अटक केलेली नाही, आम्ही स्वतःहून त्या ठिकाणी हजर झालेलो आहे आणि या सगळ्या याची गुन्ह्याची चौकशी पोलीस करतायत. जोपर्यंत पोलिसांचा तपास होत नाही, नेमका कोण दोषी आहे हे जर प-, पोलीस शोधत नाही तोपर्यंत याच्यावर भाष्य करणं चुकीचं ठरेल. माझा सक्का पुतण्या जर असेल आणि त्यांनी चूक केली असेल तर जे काही कायद्याच्या भाषेमध्ये, जे कायद्याच्या परिभाषेत जे होईल शासन ते त्याला झालं तरी मी त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा हस्तक्षेप करणार नाही.
परंतु स्थानिकांकडून अ, आरोप पद्धत त्यावेळेला केली नाही आणि त्यांनी मद्यपान केल्याचा देखील आरोप या ठिकाणी.
असं आहे. त्याची मेडिकल झाली, जो गेला त्याची मेडि-, मेडिकल झाली. आमच्या पुतण्याने स्वतः उचलून त्याला ॲम्ब्युलन्समध्ये टाकलेलं आहे. लोक असं म्हणत असतील तर ते शंभर टक्के चुकीचं आहे. तरीसुद्धा मी त्या ठिकाणी नव्हतो. मी पोलिसांकडनं माहिती घेतो, परंतु पोलिसांच्या कुठल्याही तपासामध्ये माझा हस्तक्षेप अजिबात नाही हे मी आपल्याला आवर्जून सांगतो.
आता या प्रकरणात आरोपीला कुठली शिक्षा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.